जय जय सच्चिदानंदा श्री हरी, कृपा करावी लवकरी, तुम्ही पदनताच्या वरी कधी न कठोर झालात. तू करुणेचा सागर, तू दीनजनांचे माहेर, तू भक्तासी साचार, कल्पतरू वा चिंतामणी. ऐसा तुझा अगाध महिमा, संत गाती राघवा रामा. इथे रामरायासाठी प्रार्थना. दासगणोसी पुरुषोत्तमा, पावा वेळ करू नका. असो बंकटलाला घरी, राहते झाले साक्षात्कारी, दीन दुबळ्यांचे कैवारी श्री गजानन महाराज. लांब लांबोनी भक्त येती, समर्थाते वंदिती. आणि आपण मगाशी जसं म्हटलं तसं इथे वर्णन आहे. मधु तेथे माशा जमती, न लगे करणे आमंत्रण. एके दिनी काय झाले, आता ही गोसाव्याची कथा आहे बरं का, आपण आता ज्या कथेला चंचू प्रवेश केला तो. एके दिनी काय झाले ते आता सांगतो वहिले. आता हे जे काही शब्द आहेत वहिले वगैरे, हे त्यावेळच्या बोली भाषेतले, कदाचित वऱ्हाडी भाषेतले शब्द त्यांनी ते घेतलेले असावेत, किंवा कोणते त्यांच्याकडे ते शब्दप्रभू होते दासगणू महाराज, त्यांच्याकडे तो खजिना अपरिमित होता. आपण म्हणतो ना हल्ली की त्यांची व्होकॅब फार सुंदर आहे, तर दासगणूंची व्होकॅब सुंदरच्या वरच्या लेवलची होती. त्या व्होकॅबमधनं जे जे काही असे वेगळे शब्द आलेले आहेत त्या शब्दांचे अर्थ सुद्धा नंतर पोथीचं जेव्हा संकलन होऊन ती प्रसिद्ध छाप करण्यात आली, छापण्यात आली, तेव्हा तिथे खाली आपल्याला कळण्यासाठी एक स्टार देऊन त्या शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे, नेमकं त्यांना काय म्हणायचे ते आता सांगतो वहिले. महाराज होते बसलेले निजासनी आनंदात, ती प्रभातीची होती वेळा. प्राची प्रांत ताम्र झाला म्हणजे पूर्व दिशा, प्राची प्रांत म्हणजे पूर्व दिशा. प्राची प्रांत ताम्र झाला, पक्षी किलकिलाटाला करू लागले वृक्षावर. कुक्कुटाचे होती स्वन म्हणजे कोंबड्याचं आरवण, स्वन म्हणजे स्वरयंत्रातनं कोंबडा काढलेला आवाज, स्वन किंवा त्याचं जे एक आरवण आहे त्याला तो स्वन असं म्हटलेलं. कुक्कुटाचे होती स्वन, मंद शीत वाहे पवन, वृद्ध करीती नामस्मरण शय्येवरी बैसोनिया. त्यावेळचे वृद्ध करत होते, आताचे माहिती नाही, माहित नाही आपल्याला काय करतात. उदयाचली नारायण येऊ पाहे हर्ष करून, तेणे तमपलायन करू लागला कंदरीस. परमभाविक सुवासिनी रथ सडा सम्मार्जनी, वत्स धेनुस पाहुनी तोडू लागले चऱ्हाटे. आयशा त्या रम्य वेळेस एक साधू शेगावास, येता झाला दर्शनास श्री गजानन साधूंच्या. तो भिकार गोसावी, मानमान्यता त्याची बरवी.
मानमान्यता त्याची राहावी, कोठोनिया सांगा बरवी श्रीमंतांच्या मंडळीत. भगवी चिंधी डोक्यास, काय अटायर होतं, काय वेश होता. भगवी चिंधी डोक्यास झोळी वाम बगलेस, होती एक नेसण्यास फाटकीशी लंगोटी. मृगाजिनाचा गुंडाळा पाठीवरी होता भला, ऐसा गोसावी बैसला कोपऱ्यात एकीकडे. दर्शनासी भीड फार होवो लागली साचार, अशा स्थितीत मिळणार सवड कशी त्या गोसाव्यास. कुठली सवड? महाराजांच्या पर्यंत पोचण्याची सवड त्याला कशी मिळणार? तो ठाईच बैसून करू लागला चिंतन, म्हणे समर्थांचे चरण दृष्टी पडणे कठीण मला. समर्थांचा लौकिक भला मी काशीत ऐकला. आता हे अजब आहे की नाही? कधी ऐकणार? दोन महिन्यात काशीपर्यंत लौकिक कसा काय जाईल, कोण पोचवेल? हे व्यवहारातलं ठीक आहे. अध्यात्माच्या प्रांतातलं विचार केला तर ते त्रैलोक्यामध्ये पोचलं होतं की शेगावामध्ये काय चालू आहे सध्या, त्याचं आदान प्रदान कसं होतं, ते कुरिअर कसं जातं येतं, आपल्याला काही कळत नाही. आपल्या आवाक्याच्या बाहेरचं कुरिअर आणि ती सर्व्हिस त्या आवाक्याच्या बाहेरची आहे. समर्थांचा लौकिक भला मी काशीत ऐकला, आवडीने नवस केला भांग स्वामीस अर्पण अर्पिण्याचा. तो मम हेतू मनात जिरून जाया पाहे येत. या श्रीमान मंडळीत माझ्या नवसास कोण पुसे. गांजाचे नाव काढिता लोक मजला देती लाथा. मी तो आलो फेडण्याकरता नवस गांजाचा शेगावी. माझ्या नवसाची ती मात, म्हणजे मात म्हणजे हकीकत, माझ्या नवसाची ती मात सांगू तरी कवणा प्रत. येथे एकही ना दिसत प्रेमी या शांभवीचा. आता ही शांभवी म्हणजे तो गांजा जी अफू काय चरस आहे त्याला शांभवी म्हटलेलं आहे. ती शांभवी मुद्रा वगैरे ते वेगळं बरं का. ही शांभवी म्हणजे चिलीममध्ये भरून ओढायचा तो गांजा होता तो. येथे एकही ना दिसत प्रेमी या शांभवीचा. कसा असेल ना तिथे शांभवीचा प्रेमी? कारण तिथे महाराज स्वतः व्यसनाधीन नव्हते. महाराजांची जवळ ज्या वेळेला आपण म्हटलो ना की माघवद्य सप्तमीला ते दिसले, त्यावेळेला त्यांच्याजवळ एक कच्ची मातीची चिलीम होती आणि एक पाणी प्यायचा भोपळा होता, एवढेच सामान होतं त्यांच्याकडे. पण त्या चिलिमीने कधीही अग्नीला पाहिलं नव्हतं, गांजाला पाहिलं नव्हतं, चरसला पाहिलं नव्हतं, अफूला पाहिलं नव्हतं. याचं कारणच आहे त्यावेळेला महाराजांनी ती वृत्ती धारणच केलेली नव्हती.
जी वस्तू ज्या आवडे खरी तिचाच तो नवस करी, आणि मानी सर्वतोपरी हीच वस्तू उत्तम. ऐसे नाना विचार, म्हणजे तो विचारामध्ये अडकून गेलाय ना. ऐसे नाना विचार गोसावी करी साचार, झाला होता परम आतुर दर्शन घ्याया समर्थांचे. ते त्याचे मनोगत. पुन्हा आली इथे टेलिपॅथी, आध्यात्मिक टेली टेलिपॅथी फार सोपा आणि अगदी फालतू शब्द आहे. इंट्युशन हाही त्याच्या पलीकडचा शब्द आहे. पण इथं ते त्याचे मनोगत जाणते झाले समर्थ, बोलते झाले इतरांप्रत, आणा काशीचा गोसावी. तो पहा त्या कोपऱ्याला आहे बिचारा दडून बसला. हे ऐकता आनंद झाला गोसाव्याला परमावधी. आणि बोलला मनात, त्रिकालज्ञ हे खरेच संत, मी जे बोललो मनात ते सर्व यांनी जाणिले. ज्ञानेश्वरीत षष्ठाध्यायी जी गोष्ट कथिली पाही की स्वर्गलोकीच्या कथा त्याही समजतात योगीवरा. त्याचे आले प्रत्यंतर, मला येथे साचार्य धन्य धन्य हा साधूवर त्रिकालज्ञ महात्मा. न बोलता माझा नवस जाणतील हे पुण्यपुरुष, त्याचे प्रत्यंतर यावयास अवधी उरला थोडका. मंडळींनी गोसाव्याला पुढे आणून उभा केला. तो महाराज वदले तयाला, काढ झोळीची पोटली. झोळीमध्ये गांजाची पोटली त्यांनी बांधून ठेवली होती. महाराजांनी सांगितलं ती झोळीतली पोटली काढ, जी तीन महिनेपर्यंत रक्षण केलीस झोळीत, त्या पोटळीचे आज येथ होवो देगा पारणे. मग आता हे कोणी सांगितलं महाराजांना त्याच्या झोळीत पोटली आहे, त्याच्यामध्ये गांजा आहे किंवा काय तसं अफू चरस काय आहे ते, ती खूण पटली ना एकमेकांना. मग आता इथं असं लक्षात घ्या की तो नवस त्यांनी कशासाठी केला असेल. बरं, मुला मुळात आधी आपण हे बघितलं पाहिजे की तो भिकार गोसावी आहे, त्याला ऐहिकाची काही आस नाहीये. मग तो नवस कशाचा करणार? मग कोणी कोणी म्हणेल त्याने आध्यात्मिक उन्नतीसाठी नवस केला होता का, तो ज्या आत्ता स्थितीमध्ये होता त्या स्थितीतनं आणखीन वरच्या अवस्थेमध्ये जायचं, किंवा बंकटलाला जसं अद्वैत सिद्धांताचं प्रदान करण्यात आलं त्याच पद्धतीने या गोसाव्यालाही तशी काही आस लागलेली होती का, आणि मरण आणि जन्माच्या चक्रातून कायमची मुक्ती मिळवण्यासाठी तो आला होता का, यासाठी त्यांनी नवस केला होता का? बरं, नवस केला तर केला, तो गांजाचाच का केला? ह्या मागचं तर्कट आपल्याला काही सापडत नाही, आपण त्याच्या खोलामध्ये शिरू शकत नाही.
नवस, आता महाराज काय म्हणतात, त्यांनी सांगितलं ना पोटलीला बाहेर काढत्या झोळीच्या, मग ते काय म्हणतात, नवस केलास ते वेळी नाही लाज वाटली, आणि आता काही लाविली चाळवा चाळवी निरर्थक. गोसावी होता महाधूर्त, तो बोलला भीत भीत, जोडून या दोन्ही हात ऐसे नम्रवाणी. मी बुटी काढितो. बुटी म्हणजे ती त्या पोटलीत ते काय बांधून आणले. नवस आपुला फेडितो परी मागणे मागतो, एक ते द्या दीनाला. आठवण माझ्या बुटीची, बघा मी नवस फेडतोय, तुमच्यासाठी आणले, पण धूर्तपणा काय की आठवण माझ्या बुटीची नित्य राहावी आपणासाची, हीच इच्छा मानसीची आहे ती पूर्ण करा. तुम्हा बुटीचे प्रयोजन नाही हे मी जाणतो पूर्ण. अहो, जो संपूर्णतः त्या परब्रह्मामध्ये मिसळून गेलेला आहे त्याला ह्या सगळ्या व्यसनांचा काय उपयोग? म्हणजे त्यांनी डोक्याला कुठेतरी तरलता आणण्याची काही गरज नाहीये. व्यसन कशासाठी करतो माणूस? त्याला वेगळ्या दुनियेमध्ये जायचं असतं म्हणून. आणि ती दुनिया कसली असते तर विचारशक्ती हरवण्याची दुनिया असते. त्या दुनियेत त्याला स्थित व्हायचं असतं म्हणून तो ती व्यसन करतो, कुठल्याही प्रकारचं व्यसन असो. पण इथं काय आहे की इथं शून्यच शून्यात मिसळले ना, आपण पाहिलंय की मग शून्य शून्यात मिसळल्यानंतर त्याला आणखीन कुठल्या किकची आवश्यकता असेल, कुठल्या तरल अवस्थेची आवश्यकता असेल. म्हणून तो गोसावी म्हणतो की तुम्हा बुटीचे प्रयोजन नाही हे मी जाणतो पूर्ण, परी बालकाची आठवण राहया बुटी स्वीकारा. आता त्याच्यावर आणखीन त्यांनी वरती लेपन काय केलं, भक्त जी जी इच्छा पुरवित, भक्त जी जी इच्छा करीत ती ती ज्ञाता पुरवित, अंजनीचा वृत्तांत आणा मनी आपुल्या. गोसावी महाधूर्त होता तरी सुद्धा ज्ञानी पण होताच की. त्याने अंजनीचा वृत्तांत मनी आणा असं काय सांगितलं महाराजांना की अंजनी होती वानरी, तिने प्रार्थिला त्रिपुरारी की तुम्ही यावे माझ्या उदरी वानर होऊन शंकरा. ते हराने मानले, महारुद्र पोटी आले, अंजनीचे पुरविले मनोरथ चंद्रमौळीने. मग तिथे शंकरा कारण आडन आले वानरपण, तेवी माझी आठवण, त्यासाठी ही बुटी स्वीकारा असं त्यांनी सांगितलं महाराजांना. महाराज थोडस घोटाळले बरं का त्यावेळेला की विचित्र मागणी आहे, पण ती पूर्ण तर करायची आहे, कारण नवस फेडायला आलेला आहे तो काशीहून. मग महाराज काशी क्षेत्रे असू शकतात त्यांच्या अवतार कार्य सुरू व्हायच्या आधी, स्वामींकडे यायच्या आधी सुद्धा, किंवा काशी विश्वेश्वराच्या मंदिरातून प्रत्यक्ष काशी विश्वेश्वर सुद्धा हे रूप धारण करून स्वामींकडे गेला असेल महाराजांनी.
मग ते थोडस घोटाळले परी अखेर होय म्हणाले. मायपूर्वी बा बालक लळे वेडू वाकडे वेडे वाकडे असले जरी. मग ते विचित्रच मागणं होतंय. मग आता ते महाराजांनी तर माऊलीची भूमिका घेतली, माय झाले ना विश्वाची महाराज म्हणजे. मग आता समोर जे जे काही पात्र येईल त्याच्या वकुबाप्रमाणे त्याला ट्रीट नको का करायला? मग त्या पद्धतीने ते वेडावाकडा हट्ट सुद्धा त्यांना पुरवावा लागला. मग तो हट्ट पुरवल्यानंतर काय झालं की त्यांनी ते स्वीकारलं. महाराजांनी होय म्हटल्यानंतर तर तो काय म्हणतो गोसावी की तेथे शंकरा काढ कारण आड न आले वानरपण, तेवी माझ्या बुटीची आठवण राहाया तिथे स्वीकारा, त्यातून तुम्ही कर्पूर गौर. तो तो सांगतोय आणि काशीचा गोसावी, त्यातून तुम्ही कर्पूर गौर, साक्षात हा शंकर, म्हणून बुटीचा अव्हेर करू नका दयाळा. ज्ञानवल्ली शंकराने म्हटले आहे इज कारणे, ही इतरा आणील उणे परिभूषण तुम्हाला. महाराज किंचित घोटाळले परी अखेर होय म्हणाले, मायपूर्वी बालक लळे वेडूवाकडे असले तरी. गोसाव्याने बुटी काढली, हातावर घेऊन धुतली, चिलमीत घालून पाजली पुण्यपुरुष गजानना. ऐसा बुटीचा वृत्तांत कथिलासे कारणासहित, ते आणून ध्यानात विचार करणे प्रत्येकी. काही दिवस राहून गेला गोसावी निघून, आपणा धन्य मानून रामेश्वरा कारणे. बघा आता स्वारी काशीहून आले, शेगाव मार्गे रामेश्वरला गेले. आयसी गांजाची पडली प्रथा, ते ठाई तत्वता परी व्यसनाधीनता नच आली समर्थांची. पद्मपत्राची ये परी म्हणजे कमळाच्या पानाप्रमाणे ते अलिप्त होते निर्धारी, नये कोणास त्याची सरी, खरेच अति थोर ते. हे समर्थांचं वर्णन आहे आणि त्या गोसावीची ही कथा आहे. त्या कथेमधला हा जो भाग आपण पाहिला त्याच्यामध्ये अनेकांचं असं म्हणणं आहे की तो जो काशीचा गोसावी आला होता तो दुसरा तिसरा नसून साक्षात शंकरच या रूपाने महाराजांच्या पाशी आले. आणि मग जे काही झालं असेल त्याचं वर्णन करायला शेषही थकेल इतकं ते काही झालं असेल तिथे, पण लीला मात्र दोघांनी केली असं आपण जर समजलं तर ह्या गोष्टी मागचं काही इंगित आपल्याला कळेल. मग हे व्यसनाधीनता नचा आली समर्थांते असं दासगणू महाराज म्हणतात ते खरं आहे की, म्हणजे चोवीस तास गांजा धुनकत बसायचं असलं महाराजांनी कधी केलं नाही. चिलमीवरी प्रेम भारी.
तरी सुद्धा ती प्रत्येक वेळेला ती वरच्यावर चिलीम ओढणं त्यांनी काही सुरू ठेवलं नव्हतं, ते धूम्रपान त्यांचं चालू नव्हतं सतत. त्यांचं जे काही मूळ तत्व होतं त्या तत्वाला त्यांनी आविष्कारित केलेलं होतं, ते तर त्या पद्धतीने ते स्वतःला लोकांपुढे ठेवतच होते आणि लोकांना आपल्यापाशी घेत होते. तर त्यामध्ये आणखीन पुढचा भाग असा आहे की मग महाराजांच्या बोलण्याचा किंवा वागण्याचा एकंदर कल कसा होता, तर त्याचंही चपखल वर्णन दासगणूंनी केले की वेदरुचा अस्खलित कधी म्हणाव्या, वेदरुचा अस्खलित उदात्त अनुदात्त स्वरांसहित कधी म्हणाव्या मुखी सत्य कधी त्याचे नाव नसे. वेदाक्षरे पडता श्रवणी साशंक व्हावे वैदिकांनी, याच एका अनुमानी गजानन होते ब्राह्मण. कधी गवया समान अन्य अन्य रागातून एकाच पदाते गाऊन दाखवावे निजलीले. चंदन चावल बेल की पतिया. आता हे मीराबाईंचं प्रसिद्ध भजन आहे बरं का, की चंदन चावल बेल की पतिया, ते काय भजन आहे ते आपण पाहूया. पण चंदन चावल बेल की पतिया प्रेम भारी या पदा ठाया, ते आनंदात येऊन या वरच्यावरी म्हणावे. कधी गणगणाचे भजन, कधी धरावे नुसते मौन, कधी राहावे पडून शय्येवरी निचेष्टित, कधी वागावे पिशापरी, कधी भटकावे कांतारी, कधी शिरावे जाऊन घरी एखाद्याचा अवचित. अशा पद्धतीने त्यांचं वर्तन होतं की कधीतरी कोणाच्याच तरी घरी जाऊन शिरायचं. मग ते कशासाठी, काय कसं काय चाललंय हे विचारण्यासाठी नाही, त्याच्या आध्यात्मिक उन्नतीचं कुठलं तरी फळ किंवा कुठल्या तरी सत्कर्माचं पुण्याईचं फळ त्याला देण्यासाठी महाराज त्याच्या घरी जात असत. तर ते चंदन चावल बेल की पतिया हे काय आहे, तर त्याचं पद असं आहे की भोलानाथ दिगंबर हे दुःख मेरा हरो रे, चंदन चावल बेल की पतिया शिवजी के माथे धरो रे, असं ते पद आहे. ते पद आणि गणगण गणात बोते हे पद, आणि त्या पद त्या पदाच्या बरोबरच महाराज आणखीन कोणती कोणती पदं म्हणत असत किंवा जे काही म्हणत असत, तर ते आपण जर मृदुंग आणि डमरू यांचा जो एक धिमी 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 जो ताल आहे त्या तालावरती ती भजनं ते महाराज म्हणत असत, तर त्याला भजन म्हणावं, मंत्र म्हणावा का काही शब्दांची विशिष्ट रचना म्हणावी, काय होते शब्द, गित्तय पुस्तू, बोधै बोबैधू रामा, म्हणजे शब्द सुद्धा उच्चाराला जड आहेत बरं का. गित्तै पुस्त बोबैधू रामा, चित्तै पुस्तम बोबैधू रामा, रामै गणात गिण बोते, जत्ते गणात गिण बोते. मृदुंगाचा धीमी धीमी आवाज त्या ताल याला जोडून बघा, या तालात बरोबर म्हणता येईल. आणि गणात गण बोटंग बोटंग, जटंभुरामू पिष्टंभुरामू, जटंभुरामू रमरमय्या रमेती रमय्या, रमे रमय्या रमे रमय्या. या पद्धतीने महाराज जी सगळे असं बडबडत असत त्याला म्हणून बडबड, म्हणून त्याला काही जण वेडा म्हणायचे ना. मी बघितलं, मागे सांगितलं तुम्हाला उदाहरण की वेडा काय म्हणायचे लोक. ते संतांचं एकंदरीतच वर्तणूक आणि वागणूक सर्वसामान्याला वेडाचाराची वाटते. ती वरवर पांघरलेली पिसेपणाची पासोडी आहे. त्या पासोडीच्या आत डोकावून पाहायची ज्याच्याकडे क्षमता आहे त्यालाच श्रद्धायुक्त अंतःकरणाची माणसं म्हणतात, त्यालाच भक्त म्हणतात. तो भक्त म्हणवण्याच्या लायकीचा असतो असं आपण म्हणू शकतो. मग हे जे मृदुंग आणि डमरूच्या तालावरच डिमी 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 डिमी, त्याच्यामध्ये जर हे शब्द तुम्ही लईत बांधले तर तुम्हाला ते बरोबर म्हणता येतील, जरी ते कठीण असले शब्द तर. मग चंदन चावल बेल की पतिया उपलब्ध आहे ते मीराबाईचं प्रसिद्ध भजन. ते संपूर्ण भजन म्हणून बघा, संपूर्ण भजन वेगळ्या रागातनं, किंवा आपण जर गायन कलेचा अभ्यास करत असाल तर एका कुठल्या तरी रागामध्ये त्याची संरचना करून बघा, म्हणजे तुम्हाला ते भजन किती महाराजांना प्रिय होतं हे लक्षात येईल. आणि एक असं आहे, संतांना संतांचा आदर असतो. ते मीराबाईचं भजन काय मी गाणार नाही असलं काही नसतं त्यांच्याजवळ. ते सहज भावानी मीराबाईचं भजन गात होते. आणि मग हे जे बोटंग बोटंग वगैरे आपण म्हणतो, जत्ते रामा वगैरे, रामय्या वगैरे, हे जे शब्द आहेत त्याच्या शब्दांचा अर्थ कसा काढायचा? आता आपण शिलालेख सापडतात, त्या प्रत्येकाचा अर्थ लावायला जातो, पण प्रत्येक शिलालेखाचा अर्थ लागतोच का? ताम्रपटाचा लागतोच का? त्या पद्धतीचं हे बोलण्याची महाराजांची जी सवय होती, जेव्हा ते मंत्र म्हणल्यासारखं ते म्हणत असत, त्याच्यातनं हे सगळं ज्यांनी ज्यांनी त्या त्या वेळेला ते उतरवून घेतलं, लिहून घेतलं, त्यांच्यामुळे आज आपल्याला हे सगळं समजतंय. आणि ह्या पद्धतीने आपण महाराजांच्या चरित्राचा आपल्या परीने वेध घ्यायचा प्रयत्न करतोय. मी तर अल्पमतीने वेध घ्यायचा प्रयत्न करतो.
त्यांची कृपा आहे म्हणून इतकं तरी मी तुमच्याशी या विषयावर बोलू शकतो. तर हा जो प्रवाह चालू आहे महाराजांच्या चरित्राचा, तो अजूनही चालू आहे, निरंतर चालू राहणारच आहे. या कल्पांतानंतरही चालू राहणार आहे किंवा कल्पांताच्या पर्यंत सुद्धा चालू राहणार आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये ही जी संधी आपल्याला सद्गुरूंनी प्रदान करून दिलेली आहे त्या संधीचा लाभ उठवायचा आहे आणि महाराजांच्या चरणी निष्ठा ठेवून या प्रवासामध्ये सहभागी व्हायचंय. जय गजानन.
जय गजानन.